मी अशोक माने पैलवान, मोतीबाग तालमीचे वस्ताद व कुस्तीगीर परिषदचे सचिव, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदचे सचिव. मत म्हणजे आता 2022ला त्यांनी कुस्तीगीर संघ हा जाहीर केला, नवीन संघ कुस्तीगीर परिषदच्या विरोधामध्ये. आणि 67वी तुम्हाला स्पर्धा कशी म्हणता येते? तुम्ही आता 2-3 वेळा ही तिसरी स्पर्धा आहे. परिषद ही कायमस्वरूपी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेते आणि तुम्ही 67वं नाव देण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही. किंवा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदच्या आजपर्यंतच्या इतिहासात ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असतील, नरसिंग यादव असतील, हे DYSP झाले, अशा पदावर गेले. तुमच्या सर्टिफिकेटचा कुठल्याही मुलांना आज उपयोग होत नाही. तुमच्या स्पर्धा ऑनलिगली आहेत आणि तुम्ही स्पर्धा घेता, कोर्टाचा निर्णय हे करत नाही. तुम्ही त्याच्याविरुद्ध सत्तेच्या व ह्याच्या जीवावर स्पर्धा घेता व मुलांच्यावर त्या अन्याय होतो. आता परिषदची जी कुस्ती स्पर्धा होणार आहे कर्जत या ठिकाणी होणार आहे. रोहितदादा पवार आमदार हे त्या स्पर्धेचे संयोजन करतात. तिथं योग्य ते निर्णय आणि योग्य ते मुलांना न्याय मिळणार, असा कुठल्या ह्याच्यावर अन्याय होणार नाही पैलवानावर. झालेली कुस्ती स्पर्धा त्यांची संघटना आता नवीन आहे व त्यांना कोर्टाचा कुठलाही हे नाही. हायकोर्टातनं आमचं गृहीत धरलेलं आहे कुस्तीगीर परिषदचं, सुप्रीम कोर्टात त्याचं हे चालू आहे. ती एकतर्फे स्पर्धा घेतात. आपली लोकं जी आहे ती कोर्टाच्या आदेशानुसार चालणार. त्यामुळं आता कोर्टाच्या आदेशानुसार आता स्पर्धा परत आणि हा या परत डबल स्पर्धा होणार महाराष्ट्र केसरीच्या लिगली परिषदच्या.
झालेली बेकायदेशीर झाली.
हो, बेकायदेशीरच आहे ना.